बुलढाणा जिल्हा मेहकर तालुक्यामधील नायगाव दत्तापूर येथील नायगाव पाचला रस्त्यावरील पूल गेला वाहून. लोकप्रतिनिधींचं आणि तहसील विभागाचं दुर्लक्ष. आधीच शेतकरी यावर्षी अतिवृष्टीमुळे त्रस्त असून शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज काढून शेतीची पेरणी केली. जवळ असणारी मायापुंजी लावून शेतीची मशागत करत असताना नायगाव दत्तापूर येथील शेतकऱ्यांना शेतात काम करण्यासाठी जाता येता येत नाहीत, कारण नायगाव पाचला रस्त्यावरील पूल पुरामुळे वाहून गेला. आता शेतकऱ्यांना शेतात काम करण्याची कसं जावं असा प्रश्न यंदा पडलाय. शेकडो शेतकरी आधीच या अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत असताना या शेतकऱ्यांवर शेतात जाण्यासाठी कसरत करावी लागत आहे. अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय मंत्री माननीय प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर हे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आले होते. त्यांनी पाहणी करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ अशी आश्वासनाची थाप देऊन शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा देऊन प्रशासनाला पंचनामे करण्याचे निर्देश दिले होते. शेतकरी आता त्यांच्या आशेवर बसला. यांना सुद्धा शेतकऱ्यांनी नायगाव पाचला रस्त्याच्या पुलाची पाहणी करून मदतीची याचना केली होती. यावेळी ते काम मार्गी लावू असा शब्द दिला होता, पण एक महिना उलटून गेला तरी शेतकऱ्यांना कुणीच अजून मदत केली नाही. तसेच विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात यांनी तर अजून या पुलाची पाहणी सुद्धा केली नाही. तरी आमदार साहेबांनी पुलाची पाहणी करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत.